New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
पोक्सोसारख्या गंभीर गुन्हा दाखल करण्यास विलंब करणाऱ्या शहापूर पोलीस ठाण्याचे निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांची रविवारी आमदार राहुल आवाडे यांनी चांगलीच कानउघाडणी केली. तिथेच उपस्थित असणाऱ्या पोलीस उपअधीक्षक विक्रांत गायकवाड यांच्याकडे सूर्यवंशी यांना तातडीनं निलंबित करावं अशी मागणी करत आमदार आवाडे यांनी दोन दिवसात निलंबन न झाल्यास शहापूर पोलीस ठाण्याच्या दारातच सामाजिक संघटनांसह उपोषण करण्याचा इशाराही दिला आहे. अल्पवयीन मुलीला कडेवर घेत तिच्या अंगाशी झटत लज्जास्पद वर्तन केल्याप्रकरणी शहापूर पोलिसात बाबासाहेब बांदार, वय वर्ष अठ्ठावन्न, राहणार तोरणा नगर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी पीडित मुलीच्या आईने फिर्याद दिली आहे. बांदार याला अटक करून न्यायालयात हजर केलं असता दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी की बाबासाहेब बांदार याचे घरीच किराणा दुकान आहे. दुकानात खाऊ नेण्यासाठी आलेल्या अल्पवयीन मुलीला बांदार याने तिला घरात बोलावून घेऊन स्वतःच्या कडेवर उचलून घेत तिच्या अंगावरून हात फिरवून तिच्या अंगाशी झटत लज्जास्पद वर्तन केलं. या संदर्भात माहिती मिळाल्यानंतर पीडितेच्या आईने मुलीला विश्वासात घेऊन हकीकत विचारली. त्यानुसार शहापूर पोलिसात बांदार याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. दरम्यान या प्रकरणी फिर्याद देण्यासाठी आलेल्या पीडित मुलीच्या आईला फिर्याद न घेता उशिरापर्यंत पोलीस ठाण्यात बसवून घेण्यात आल्याची माहिती मिळाल्यानंतर शनिवारी रात्री उशिरा संतप्त प्रतिक्रिया उमटत होत्या. रात्री उशिरापर्यंत पोलीस उपअधीक्षक विक्रांत गायकवाड पोलीस ठाण्यात बसून होते. पोलिसांनी मध्यरात्री अटकेतील संशयित आरोपीच्या घरासमोर मोठा पोलीस बंदोबस्त तैनात केला. दरम्यान आज पहाटे घटनेचे पडसाद उमटले. आज सकाळी मोठा जमाव संशयित आरोपीच्या घराजवळ जमला. नराधमाला कडक शासन झालं पाहिजे अशा घोषणा देत जमावाचा मोर्चा शहापूर पोलीस ठाण्याकडे वळला. जोरदार घोषणाबाजी सुरू झाल्याने पोलीस ठाण्याबाहेर काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. शहरातील तिन्ही पोलीस ठाण्यातील पोलीस बंदोबस्त मागवून घेण्यात आला. याचवेळी आमदार राहुल आवाडे हजर झाले आणि आमदारांच्या सोबत हजारोंचा जमाव थेट शहापूर पोलीस ठाण्यात घुसला. पोलीस निरीक्षकांच्या दालनात गर्दी करून पोलीस उपअधीक्षक विक्रांत गायकवाड, पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांना घेराव घालून जाब विचारला. आमदार आवाडे यांनी पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांची चांगलीच कानउघडणी केली. तसेच तेथे जमलेल्या विविध सामाजिक संघटना व भागातील नागरिकांनी सूर्यवंशी यांच्या कामकाजाबद्दल तक्रारीचा पाढाच वाचला. आमदार आवाडे यांनी गंभीर प्रकरणात कर्तव्यात कसूर केल्याप्रकरणी पोलीस निरीक्षक सूर्यवंशी यांना तात्काळ निलंबित करण्याची मागणी केली. त्यावर पोलीस उपअधीक्षक गायकवाड यांनी या संदर्भात वरिष्ठांशी बोलून योग्य ती कारवाई करण्याची ग्वाही दिली. तर आमदार आवाडे यांनी सूर्यवंशी यांना दोन दिवसात निलंबित न केल्यास आपण स्वतः पीडिता व सामाजिक संघटनांच्या पदाधिकाऱ्यांसह शहापूर पोलीस ठाण्याच्या दारातच उपोषण करण्याचा इशारा दिला आहे.
आरोपींना जर हे पाठिंबा देत असतील तर आम्ही ते खपवून घेणार नाही आणि त्या प्र- पोलीस खा- अधिकाऱ्यावरती सुद्धा कायदेशीर कारवाई झालीच पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे. आता आम्ही त्या ठिकाणी त्या पद्धतीच्या सूचना दिल्यात. मी काल एस पी साहेबांशी बोललोय, वरती त्या ठिकाणी सगळ्या अधिकाऱ्यांशी बोललोय. त्या त्या गोष्टीचा पाठपुरावा आम्ही सगळी या ठिकाणी त्या ठिकाणी करू. तुम्ही दोन दिवस थांबा. कायदा आणि सुव्यवस्था जर गावातली बिघडली तर आम्ही या ठिकाणी शहापूरची लोक, इचलकरंजीची जनता हे जबाबदार राहणार नाही. हे सूर्यवंशी आणि पोलीस प्रशासक त्या ठिकाणी जबाबदार राहील, एवढंच या ठिकाणी सांगतो. अशा पद्धतीचे अधिकारी आम्हाला या शहापूर परिसरामध्ये नको आहेत, इचलकरंजीमध्ये आम्हाला या ठिकाणी नको आहेत. समाजामध्ये कायद्याचं ता- तंतोतंत पालन करणारी माणसं आम्हाला पाहिजेत, एवढंच आम्ही सांगतो. जय श्रीराम, जय श्रीराम.